नमस्कार, KHOZMASTER NEWSमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नाशिकमधील गाजत असलेलं हनी ट्रॅप प्रकरण आता घेतंय गंभीर राजकीय वळण. सत्तरपेक्षा जास्त मंत्री अधिकारी अडकल्याची माहिती. मुख्य आरोपी प्रफुल्ल लोढा, ज्याच्यावर दोन गंभीर गुन्हे दाखल. साकीनाका आणि अंधेरी पोलीस ठाण्यांमध्ये पॉक्सो, बलात्कार आणि खंडणीचे गुन्हे. प्रफुल्ल लोढाने चकाला येथील आपल्या बंगल्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा आरोप. संजय राऊत यांचा ट्विट. प्रफुल्ल लोढा आणि भाजप मंत्री गिरीश महाजन यांचा फोटो शेअर करत या फोटोची सीबीआय चौकशी करा, राऊत यांची मुख्यमंत्री फडणवीस यांना मागणी. राऊतांचा आरोप, चार मंत्री अधिकाऱ्यांचा सहभाग, शिवसेनेतून फुटलेले खासदार सुद्धा याच ट्रॅपमुळे पळाले. हनी ट्रॅप प्रकरणाचा तपास आता कोणत्या वळणावर जाईल? राजकीय घराण्यांमध्ये खळबळ उडवणारे खुलासे अजूनही बाकी आहेत का?